गेली पंचवीस वर्ष जालन्यातून खासदार म्हणून निवडून येत असलेल्या रावसाहेब दानवेंना यंदा धोका कशाचा असेल तर तो मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाचा. रावसाहेब दानवे दहा वर्ष आमदार आणि पुढे पंचवीस वर्ष खासदार म्हणून निवडून आले असले तरी यंदा राजकीय गणित बदलली आहेत, जातीय भावना तीव्र झाल्यात आणि या सगळ्या बदललेल्या समीकरणात शिंदे सेना रावसाहेब दानवेंसाठी संकटमोचक ठरू शकते का? जालन्यात दानवे सहाव्यांदा निवडून येणार की जरांगे फॅक्टर काँग्रेसच्या फायद्याचा ठरणार, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. jalana loksabha मतदारसंघ म्हणजे भाजपचा बालेकिल्ला. गेली पाच टर्म भाजपचे रावसाहेब दानवे या मतदारसंघातून निवडून येतात, पण गेली पंचवीस वर्ष भाजपच्या ताब्यात असणारा जालना लोकसभा मतदारसंघ यंदा मात्र त्यांच्या हातातून सुटतो की काय अशी चर्चा आहे आणि या चर्चांना कारणीभूत आहे ते जालन्यातल्या आंतरवाली सराटी गावातील मनोज जरांगेंनी सुरू केलेला मराठा आरक्षणाचा लढा. जरांगेंच्या आंदोलनामुळे जालन्यातलं वातावरण अजूनही तापलेलं आहे आणि या सगळ्या शिंदेचे आमदार दानवेंसाठी तारणहार ठरू शकतात. कारण जालना लोकसभा मतदारसंघाचं गणित पाहिलं तर इथं जालना जिल्ह्यातले जालना, बदलापूर, भोकरदन असे तीन आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण अशा तीन मतदारसंघांचा समावेश आहे. जालना जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघांचा विचार केला तर बदनापूरमध्ये नारायण कुचे आणि भोकरदनमध्ये रावसाहेब दानवेंचे पुत्र संतोष दानवे हे भाजपचे आमदार आहेत, तर जालना विधानसभा मतदारसंघात कैलास गोरंट्याल हे काँग्रेसचे आमदार आहेत. आता छत्रपती संभाजीनगर मधले विधानसभा मतदारसंघ पाहिले तर फुलंब्रीत हरिभाऊ बागडे हे भाजपचे आमदार आहेत, तर सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार आणि पैठणमध्ये संदीपान भुमरे हे शिंदे गटाचे आमदार आहेत. सहा पैकी पाच मतदारसंघात महायुतीची ताकद आहे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघांचा विचार केला तर इथं शिंदे गटाची ताकद जास्त आहे आणि याचा फायदा हा दानवेंना होऊ शकतो, कारण यंदा त्यांना जरांगे फॅक्टरचा धोका जास्त आहे. मनोज जरांगेंचं आंतरवाली सराटी हे गाव जालन्यातच येतं. जालना जिल्ह्यात जरांगेंचा मोठा प्रभाव पाहायला मिळतो. मध्यंतरी मनोज जरांगेंविरोधातलं वातावरण काही प्रमाणात तापलं असलं तरी जालन्यात मोठ्या प्रमाणात लोकांचा पाठिंबा हा आजही जरांगेंना आहे आणि हा मुद्दा दुर्लक्षित करून चालणार नाही. त्यामुळे मराठा आरक्षणासाठी झालेलं आंदोलन, सरकारनं काढलेला अध्यादेश, त्यावरून तापलेलं वातावरण या सगळ्या गोष्टी दानवेंच्या आणि परिणामी महायुतीच्या विरोधात जाऊ शकतात. त्यात जरांगेंविरोधात एस आय टी स्थापन केल्यामुळे मराठा समाज नाराज झाला होता. हा मुद्दा भाजपच्या विरोधात गेला तर रावसाहेब दानवेंना मोठा फटका बसू शकतो. आता जालन्यात मराठा आरक्षणासाठी लढणारा मोठा वर्ग आहे, त्यामुळे आरक्षणाला विरोध करणाऱ्या नेत्यांविरोधात मतदान होऊ शकतं. त्यात जरांगेंनी आवाहन केलंय की मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना असं पाडा की त्यांच्या सात पिढ्या पुन्हा निवडणुकीला उभ्या नाही राहिल्या पाहिजेत आणि जालन्यातली मराठा मतं वळाली तर याचा फटका रावसाहेब दानवेंना बसू शकतो. सध्या जालन्यात रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांच्यात थेट लढत होतीये. मराठा मतं फिरण्याची भीती असताना कल्याण काळे ही रावसाहेब दानवेंसाठी मोठं आव्हान ठरू शकतात.
कारण दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीतही काँग्रेसचे माजी आमदार कल्याण काळे आणि भाजप खासदार रावसाहेब दानवे यांच्यात थेट लढत झाली होती. तेव्हा कल्याण काळेंनी रावसाहेब दानवेंना जोरदार टक्कर दिली होती. रावसाहेब दानवे हे अवघ्या साडेआठ हजार मतांनी निवडून आले होते. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसकडून दानवेंना कडवी झुंज देणारे काळे आता यंदाही रावसाहेब दानवेंच्या विरोधात लोकसभेच्या रिंगणात आहेत. रावसाहेब दानवे सध्या केंद्रात रेल्वे राज्यमंत्री आहेत. सलग पाच वेळेला ते जालना लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्यापूर्वी ते सलग दोन वेळेस जालना जिल्ह्यातल्या भोकरदन विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून निवडून आले होते. एकूणच काय तर दहा वर्ष आमदार, पुढे पंचवीस वर्ष खासदार अशी त्यांची राजकीय कारकीर्द आहे. परिणामी त्यांचा तगडा जनसंपर्क सुद्धा आहे. पण एकेकाळी दानवेंना कडवी झुंज देणारे कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे आता पुन्हा एकदा आमने सामने आलेत. त्यामुळे या निवडणुकीतलं वातावरण जरा जास्तच गरम झालंय. त्यात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जालना जिल्ह्यातलं वातावरणही आधीच तापलेलं आहे. मराठा समाजाची मतं विभागली जाऊ शकत असल्यानं दानवेंना इथं धोका आहे. पण यात त्यांना शिंदेच्या आमदारांची मात्र मदत होऊ शकते. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात महायुतीची उमेदवारी संदीपान भुमरे यांना मिळाली. सध्या ते दानवेंसाठी धावून आलेले. संदीपान भुमरेंनी आतापर्यंत सहा वेळा पैठण विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आहे आणि त्यापैकी पाच वेळा ते निवडूनही आलेत. महाविकास आघाडी, महायुती अशा दोन्ही सरकारमध्ये त्यांनी कॅबिनेट मंत्रीपद भूषवलंय. दानवेंच्या लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या पैठण विधानसभा मतदारसंघावर त्यांची मजबूत पकड आहे. त्यामुळे भुमरेंच्या मागं असणारी पैठणमधली एक गठ्ठा मतं दानवेंसाठी फायद्याची ठरू शकतात. रावसाहेब दानवेंसाठी भुमरे सध्या जोर लावताना दिसतात. पैठण मतदारसंघात रावसाहेब दानवेंच्या प्रचारासाठी आयोजित महायुतीच्या बैठकीला भुमरे आवर्जून उपस्थित होते. रावसाहेब दानवेंना प्रचंड मताधिक्यानं विजयी करा असं आवाहनही यावेळी भुमरेंनी केलं. छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यानं इथली शिंदे गटाच्या बाजूने वळणारी मतं दानवेंसाठी महत्वाची ठरू शकतात. पण तुम्हाला काय वाटतं, रावसाहेब दानवे सहाव्यांदा खासदार होणार की कल्याण काळे जालना लोकसभा मतदारसंघात बाजी मारणार? जरांगे फॅक्टरचा धोका कुणाला बसणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.